शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ होत असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटात मात्र नवचैतन्य संचारलंय. नाशिक जिल्हा प्रमुखपदी सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुखपदी महानगरपालिकेचे गटनेते विलासअण्णा शिंदे तर माजी जिल्हा प्रमुख विजय करंजकर यांची लोकसभा संघटकपदी वर्णी लावत नाशिक जिल्ह्यात शिवसेनेनं लोकसभा निवडणुकीच्या ऐन तोंडावर संघटनेत फेरबदल करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या लोकसभेचे उमेदवार विजयअप्पा करंजकर यांना प्रचारासाठी आणि गाठीभेटी घेऊन लोकसभेसाठी लोकसभा संघटक जबाबदारी देऊन शिवसेना शिवसेनेचा झंझावात आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. आज या पदाधिकाऱ्यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करीत आपल्या पदाची जबाबदारी स्वीकारली. या प्रसंगी शिवसेना उपनेते सुनीलभाऊ बागुल, संपर्क नेते दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, उपजिल्हा प्रमुख सचिन मराठे, माजी नगरसेवक डी जी सूर्यवंशी, माजी महानगर प्रमुख महेश बडवे, मुंबई येथील महिला आघाडीच्या नेत्या, हजारो शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येनं शिवसेना शालिमार येथील कार्यालयात जमा झाले होते. सुरुवातीला बीडी भालेकर मैदान इथे एकत्र जमत जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर तसंच महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी शिवसेना कार्यालयापर्यंत भव्य मिरवणूक काढून ढोल ताशांच्या गजरात शिवसेना कार्यालयात प्रवेश केला. नंतर उपस्थित सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाप्रसंगी मान्यवरांनी शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, लोकसभा संघटक विजयअप्पा करंजकर यांना शुभेच्छा दिल्या.
महानगरपालिका, महापौर, उपमहापौर, अमुक तमुक सगळं. तर ह्या सगळ्या गोष्टीतून आता बडगुजरांनी ज्या पद्धतीने नाशिक शहरामध्ये जादू चालवली त्याच पद्धतीने आता ग्रामीण भागामध्ये पण चालवावा. आणि पहिलीच दोन महिन्यामध्ये त्यांच्यावर पहिली जबाबदारी आहे का नाशिकचा खासदार, आणि त्याच्यानंतर सहा महिन्यांनी लगेच दुसरी जबाबदारी आमदारकी, आणि त्या त्या दृष्टिकोनातून आपल्याला कामाची सुरुवात करायची आहे. आणि ह्या महाराष्ट्राचा इतिहास तुम्हाला माहिती आहे, आतापर्यंत सगळ्यांनी बोललं, पण ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली त्यांचे त्यांचे सगळ्यांचे जर तुम्ही इतिहास पाहिले, सगळ्यांचे आमदार पाहिले असतील, म्हणजे पवार साहेब सुद्धा काही आमदार घेऊन बाजूला गेले होते तेव्हा सुद्धा त्यांचे सगळे आमदार पडले होते. नारायण राणे घेऊन गेले त्यांचे सगळे आमदार पडले, भुजबळ साहेब गेले तेव्हा त्यांचे सगळे आमदार पडले. म्हणजे ह्या महाराष्ट्रातली ही जनता यांना गद्दारी हा शब्द पटत नाही. म्हणजे ह्या टोटल महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला कळतं का जिथं गद्दारी झाली आहे त्या माणसाकडे दुर्लक्ष करा. आणि या भारतातली पण परिस्थिती तशी आहे.
असलं पाहिजे, आपलं सत्वही तेच असलं पाहिजे. हेच कायम अंगीकारा, हेच कायम ठेवा. कोण उमेदवार आहे, कोण काय, कोण काय, हे हे गौण. माझ्या शिवसेने शिवसेना प्रमुखांनी, माझ्या पक्ष प्रमुखांनी सांगितलं ना, बस त्या दिवशी वाटल ती आग लावून टाकायची ताकद आपल्या प्रत्येक शिवसैनिकामध्ये. ते कामाला लागा, काम करून दाखवा. एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती मी या ठिकाणी करल. बऱ्याचदा बऱ्याच लोकांवरती तुझ्यावरही चिडेल ना रे सुनील, तुला काही आठवत नाही का? तुमच्यावरही चिडेल, तुझ्यावरही चिडेल ना, म्हणजे कोणी असू दे बाळा, तुझ्यावरही चिडेल. मी प्रत्येकावरती चिडेल, परंतु तुमच्या मनातला तो राग द्वेष काही असेल, ती चीड जी काही आहे ती चीड ही संघटनेच्या हिताची होती, संघटनेच्या हितासाठी होती, त्याचबरोबर तुमचं हित राखणारी होती. त्याच्यानेच तुम्ही मोठे व्हाल, त्याच्यानेच तुम्ही मोठे झाले असते. हे तुम्ही लक्षात घेऊन ते परत जे दिलेले बारा तेरा वर्ष जे काही दिले ते सगळं मला रिटर्न करून द्या, एवढीच विनंती तुम्हाला सगळ्यांना करतो. आणि आपण खूप ताकदवर आहे. ते अटलजी म्हणायचे ना, असफलता एक चुनौती है उसे स्वीकार करो, असफलता एक चुनौती है उसे स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो, जब तक ना सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
सांगता येतं, बोलता येतं, ठोकता येतं, परंतु पाठीमागून वार करणाऱ्याला काय सांगणार? ही पाठीमागून वार करणारी अवलाद आहे ती, आणि ती आपल्यातून निघून गेली, त्याला पुन्हा स्थारा देऊ नये असं माझं मत आहे. आता पण मिलिंद नार्वेकरांना भेटले, मला नार्वेकरांनी प्रश्न विचारला की हेमंत आपल्याकडे चकरा मारतो. म्हटलं त्याला घेतलं तर फटाके फुटतील नाशिकमध्ये, बॉम्बस्फोट होतील, अशा परिस्थिती निर्माण झाली. म्हटलं की पदाधिकारी, एक एक पदाधिकारी चिडलेला आहे खूप, आणि ते चिडलेलं असल्यामुळे ते थांबणार नाही, त्यामुळे त्याला घेऊ नका. आणि ज्यावेळेस उद्धव साहेबांनी उमेदवाराची घोषणा केली की विजय तू गो हेड, विजय करंजकरांना खासदारकीची उमेदवारी ही फायनल केल्यानंतर ते जवळजवळ एक वर्षापासून कामाला लागलेले आहेत.
खरं तर त्यात वेगळा आनंद होत आहे. आणि मला ज्यावेळेस परवाच्या दिवशी सकाळी, कालच सकाळी साडेपाच वाजता सर्वात पहिले जर कोणाचा फोन आला असेल तर बाळा दराडे यांचा फोन आला आणि बाळा दराडे यांनी मला अभिनंदन केलं. भाऊ मला खरंच काही माहित नाही, बाळासाहेब ते त्यांचा नेहमीच आवाक्यामध्ये ते मला बोलले, हो अण्णा अभिनंदन. म्हणलो का बरं? म्हणे भाऊ तुम्ही महानगर प्रमुख झाले, येड्यात काढता का म्हणे. अरे म्हणलो नाही भाऊ मी घरी आहे दादा. मग हा? अरे मग वसंत भाऊंचा फोन आला, भाऊ तुमचाही फोन आला. खरोखरच म्हणजे मला सांगायचं एवढं आहे की पंच्याण्णव साली शिवसैनिक म्हणून कामाला सुरुवात केली आणि इथपर्यंत यायला आणि पहिल्या तीन चार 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 रांगेत बसायला जवळजवळ पंचवीस सव्वीस वर्ष लागली. पण आपण ज्या पद्धतीने काम करतो, आपण पुढे पुढे जाणं किंवा काहीतरी शोबाजी करण्याला शोबाजी करणाऱ्या शिवसेनेमध्ये त्यांच्याकडे बघतात, परंतु ते वेगळ्या नजरेने बघतात. हे जे इकडे बसलेले हे सगळे महारथी, जे गेले ते जाऊन द्या, जे गेले ते फक्त तुम्ही तुम्ही सगळ्यांनी आपण सगळ्यांनी कष्ट केलं, यांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवला, पक्षश्रेष्ठींनी विश्वास ठेवला, यांनी तिकिटासाठी शिफारसी केल्या, यांनी उन्हातानामध्ये दौरे केले, उन्हातानामध्ये भाषणं केले आणि त्यांना वेगळ्या नावारूपाला आलं. परंतु शेवटी ते बरोबर त्याच याच्या वळणावरती गेले. आप्पा पप्पी दे पप्पी दे.
याप्रसंगी सर्व उपस्थितांनी झालेल्या निवडीबद्दल समाधान व्यक्त करत जिल्ह्यात पुन्हा शिवसेनेचा भगवा झंझावात निर्माण करण्यासाठी प्रत्येक शिवसैनिकाने योगदान द्यावं याबाबतचं आवाहन करण्यात आलं.
याच्यानंतर सुधाकर बडगुजर यांचा सत्कार सोहळा पार पडलेला आहे. यानंतर महानगर प्रमुख विलासजी सोनवणे यांचा
याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचे सत्कार केले.
माननीय शिवसेना उपनेते सुनील भाऊ बागुल यांच्या शुभ हस्ते पार पडत आहे.
VISION NEWS साठी दीपक कुलकर्णी, नाशिक.
सर्व शिवसैनिकांना विनंती की टाळ्या वाजवून त्यांनी स्वागत करावं.
हा समोर बघा सगळ्यांनी.
कार्यक्रम संपल्यानंतर महिला आघाडीच्या सर्व महिलांनी इथे फोनवर राहायचं आहे.
हा रेडे समोर. रोहन रोहन थोडं रोहन रोहन थोडा माग समोर.
त्यानंतर उद्या आपले भावी खासदार विजय करंजकर प्रभाग क्रमांक.